अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर बाजारामध्ये कडक मोहीम चालू केलेली आहे. आज जे प्लास्टिकवर बंदी आहे ती प्लास्टिक बंदीसाठी या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने या ठिकाणी धाडसत्र चालू केलेले आहे. या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतचे पदाधिकारी या ठिकाणी धाडसत्र करते वेळेस पाहू शकता आपण.
या धाडसत्र करण्यात आलेलं आहे त्यामागचा उद्देश आणि यानंतर पुन्हा जी प्लास्टिक चालू होईल त्यावरती कशा पद्धतीने कार्यवाही करणार?
हा. आज सध्या शासन निर्णयानुसार सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी असून त्याप्रमाणे आता धडक कारवाई चालू केलेली आहे नगरपालिकेने. आता आठवडी बाजारामध्ये आलो असून आम्ही सिंगल यूज प्लास्टिक जे वापर करतायत त्याच्यावर धाड करणं चालू आहे. आता आम्ही त्यांना सूचना पण दिल्या की आम्ही आता सध्या जप्त करत आहे, यापुढे जर प्लास्टिक वापरले तर आम्ही त्यांच्यावर पाच हजार रुपयाचा दंड फाडणार आहे.
याच्या अगोदरही मोठ्या प्रमाणामध्ये धाडसत्र चालू होतं, पण मध्यंतरी बंद झालं, त्यामागचे काही कारण कळू शकतील?
नाही, मागच्या वेळेस मोहीम चालू होती, अजूनही चालू आहे आणि भविष्यातही चालू चालू राहणार आहे.
मग आज कार्यवाही का केली नाही? मागच्या वेळेस तुम्ही नोटीस त्यांना सांगितलं नव्हतं का?
आज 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 कारवाई करण्यामागे एक उद्देश होता की बाबा ते प्लास्टिक येणारे लोक ते देतात, प्लास्टिकचे आणून देतात, ते एका कंटेनर मध्ये आणून देतात, त्यांच्यावर धाड टाकायचे सत्र चालू आहे. त्या दरम्यान जे बाजारातले लोक आहेत, विकण्या विकणारे व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आम्ही ते प्लास्टिक बंदी असल्यामुळे आम्ही त्यांना कडक कारवाई करत आहेत त्यांच्यावर.
छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांवर ज्या पद्धतीने आपण कार्यवाही करत आहे त्या पद्धतीने तुम्ही कंपनीवर का कार्यवाही करू शकत नाही?
नाही नाही, आता आपल्या हद्दीमध्ये कंपनी नाही.
आपल्या आपल्या हद्दीमध्ये आपल्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारची सध्या कंपनी आपल्याला मिळालेली नाही.
हा,
काही गोदामाची माहिती आम्हाला मिळालेली आहे, त्या गोदामावरती आम्ही लवकरच धाड मारणार आहोत.
धाड.
तुम्ही व्यापाऱ्यांना काय आवाहन करणार? आम्ही सर्व व्यापाऱ्यांना, शहरातील सर्व व्यापारी, सर्व नागरिक, सर्व हातगाडीवाले यांना सगळ्यांना सांगू इच्छितो, यापुढे सिंगल यूज प्लास्टिक म्हणजेच की कॅरी बॅग, प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिकच्या पत्रवाळ्या किंवा स्ट्रॉ ज्या असतील यांचा वापर कुणीही करू नये किंवा ते विक्री करू नये आणि त्याची साठवणूकही करू नये. नियमाप्रमाणे आढळल्यास प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येक दुकानदाराला पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत दंड, तीन महिन्याचा कारावास अशी शिक्षेची तरतूद आहे.
आपल्या या ग्रुपमध्ये किती लोक आहेत आणि त्यांचे नाव वगैरे कळवण्यात येतील?
नगरपंचायतचे जवळपास सर्व टीम आता उतरलेली आहे. सर्वांचे नाव वगैरे आम्ही तुम्हाला लवकरच लेखी कळवून देऊ.
धन्यवाद. आपण पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी आधार अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने कठोर कार्यवाही करण्यात येत आहे. नियम आहेत त्या नियमांना अनुसरून या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने कडक मोहीम चालू करण्यात आली आहे. आपण पाहून घेऊया यानंतर प्लास्टिक बंदीवर अर्धापूर नगरपंचायत कार्यवाही करील का किंवा जे गोदाम आहेत त्यांनी आव्हान.